नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. श्रीराम म्हणे सौमित्रासे, जरे तू वनवासासी येसी, तरी पुसोनी ये निज मातेसे आणि पत्नीसे भेटोनी.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. असं असणार प्रभू रामचंद्राचा जो काही वनवास आहे तो वनवास पक्का झालेला आहे. आणि त्यानंतर ज्या सीतामाता आहेत त्या सीतामाता देखील असणार त्या ठिकाणी परिपूर्ण सहकार्य प्रभू रामचंद्रांना करण्यासाठी प्रभू रामचंद्रासोबत निघालेले आहे. परंतु ज्यावेळेस लक्ष्मणजीने सांगितलं की मी सुद्धा असणार तुमच्यासोबत येणार आहे आणि मलाही तुमच्या सेवेची अत्यंत आवड अशा प्रकारची आहे, आणि त्याच्यामुळं मग प्रभू रामचंद्राने लक्ष्मणाला सांगितलं की तुला माझ्या सोबत यायचंय आणि जर निश्चित करायचं असेल तर ज्या काही सुमित्रा माता आहे त्या सुमित्रा मातेकडे जा, जाऊन असणारा त्यांची आज्ञा घे आणि पुन्हा असणारा तुझी जी काही पत्नी उर्मिला आहे त्या उर्मिलेला विचार, काय असणारा तुमचा जो काही संवाद आहे तो पूर्ण करून असणारा माझ्याकडे ये, अशा प्रकारे असणारा प्रभू रामचंद्राने लक्ष्मणजीला सांगितलेलं आहे.
आणि कये सुहृद संबंधे त्यांचे पुसून यावे यथावबोधे, माझी आणावे दिव्यायुधे ती अतिशुद्धे युद्धार्थी.
आणि येत असताना जे काही सुहृद संबंध एकमेकासोबत असतील, मित्र असतील, कुणी असणार बाकीचे काही आप्त असतील, त्या सर्वांची परवानगी घे, सगळ्यांना असणाऱ्या गुजगोष्टी कर आणि या सगळं उरकून झाल्यानंतर पुन्हा येत असताना माझे जे काही असणार शस्त्रास्त्र त्या ठिकाणी ठेवलेले आहे ते सर्व येताना घेऊन ये, अशा प्रकारे प्रभू रामचंद्र बोलू लागलेले आहेत.
मजा दिदले दशरथे वरुण दत्त धनुष्याते, तेनेसे आणावे अक्षय भाते अभेद्य कवचाते आणावे.
आणि येत असताना राजा दशरथांनी मला वरुण दत्त अशा प्रकारचा एक असणारा अस्त्र प्रदान केलेला आहे, ते सुद्धा येताना घेऊन या. आणि जे काही भाता आहे ज्याच्यामध्ये असणारे कितीही बाण जरी ठेवले किंवा त्याच्यातले अक्षय अशा प्रकारचे बाणच संपत नाहीत अशा प्रकारचा असणारा भाता देखील घेऊन ये, अशा असणारा त्या ठिकाणी आज्ञा प्रभू रामचंद्राने केली.
शत्रू गाती अति खडतर अतिशय सतेजधार, तेही खर्ग आणावे अति शीघ्र आज्ञा गंभीर रामाची.
आणि येत असताना माझी जी काही तलवार आहे ती तलवार सुद्धा अत्यंत धारदार अशा प्रकारची आहे. एका असणाऱ्या घावामध्ये शत्रू होत्याचा नव्हता होऊन जाईल अशा प्रकारचा असणारा धारदार ते शस्त्र आहे. आणि त्यासोबतच माझी जी काही ढाल आहे ती ढाल सुद्धा असणार घेऊन या अशा प्रकारचं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र बोलतात.
सद्गुरु वशिष्ठाचे घरे माझे आयुधांची सामग्री, ते आणावे त्वरा करे वनांतरे जावया.
आणि अशा प्रकारे जे काही हे सर्व मी तुला सांगितलं हे सर्व शस्त्रास्त्राचे जे काही ठेव आहे ती ठेव ऋषीवर्य वशिष्ठ आहेत त्यांच्या असणारे घरी ठेवलेले आहे आणि ती सर्व येताना त्यांच्या घरून घेऊन ये.
लक्ष्मण सांगे सुमित्रेसे, राम सीता जाता ती वनासे, मी जातो त्यांचे सेवेसे, म्हणून मातेसे वंदिले.
आणि असं सांगितल्याबरोबर वेळ न घालता लक्ष्मणजी आपल्या मातेकडे गेले. मातेकडे जाऊन असणारं सुमित्रा मातेचं साष्टांग दंडवत घालून दर्शन घेतलेलं आहे आणि सांगितलं की हे मातोश्री, प्रभू रामचंद्र वनवासाला जायचं निश्चित झालंय आणि त्याच्यामुळं मीही प्रभू रामचंद्रासोबत वनवासाला जाऊन त्यांची सेवा करू इच्छितो आणि त्यामुळं मला तुमची परवानगी हवी आहे. अशा प्रकारे लक्ष्मणजी माता सुमित्रेला विचारू लागले आहे.
सुमित्रा म्हणे राम सेवा करिता सुख माझे जीवा, कोणी सुखी केल्या राघवा, धन्य कुसवा तै माझा.
आणि त्याच वेळेस सुमित्रा मातेने सांगितलं की सेवा ही असणारं परमोच्च साधन असणारं प्रभू रामचंद्रांना अवगत करण्याचं आहे, प्रभू रामचंद्राचं असणारं प्रेम जिंकण्याचं आहे आणि त्याच असणाऱ्या हिशोबाने तुम्ही जर प्रभू रामचंद्रासोबत वनाला जाल आणि प्रभू रामचंद्राची जर अखंडित सेवा उपभोगाल तर असणारं माझी कूच धन्य झाली असं मी समजेन. अशा प्रकारे सुमित्रा माता लक्ष्मणजीला बोलू लागले.
ज्येष्ठ बंधू सद्गुरु परम, ज्येष्ठ बंधू पित्या सम, ज्येष्ठ बंधू आत्मा राम, पुरुषोत्तम ज्येष्ठ बंधू.
आणि जो काही मोठा भाऊ आहे तो आपल्याला सद्गुरू सारखा असणारा त्या ठिकाणी आहे आणि प्रभू रामचंद्राचा साक्षात असणारा भगवंत आहे, तोच असणारा मोठा भाऊ आपल्याला पित्यापरीस असणारा प्रेम लावणारा, जीव लावणारा अशा प्रकारचा आहे आणि परमधामाला प्रकट करून देण्याचं कार्य देखील असणारा प्रभू रामचंद्र करून देणार आहे. आणि तुमचा मोठा भाऊ तर असणारा परब्रह्मस्वरूपच आहे आणि त्यामुळे तुम्ही जर निश्चित त्यांची जर सेवा अखंडितपणाने जर केली तर तुम्हाला असणारा त्या ठिकाणी सर्व सुखाचा लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे माता सुमित्रा लक्ष्मणजीला सांगत आहे.
श्रीराम सेवा परमदान, श्रीराम सेवा परम ध्यान, श्रीराम सेवा परम समाधान, ब्रह्मज्ञान श्रीराम सेवा.
आणि अशा प्रकारे असणारा प्रभू रामचंद्र म्हणजे सर्वात मोठं दान अशा प्रकारचं आहे. प्रभू रामचंद्रच असणारं सर्वोच्च अशा प्रकारचं असणारं धन आहे, प्रभू रामचंद्रच असणारं ध्यान अशा प्रकारे आणि प्रभू रामचंद्र समाधान आहे. आणि त्या ठिकाणी जर आपलं ध्यान प्रभू रामचंद्र असेल, जर दान प्रभू रामचंद्र असेल, समाधान जर प्रभू रामचंद्र असेल तर त्या ठिकाणी असणार परब्रह्म म्हणजे काही यापेक्षा वेगळं नसतं. आणि अशाच प्रकारचा प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी तुमच्या सोबत आहे आणि त्याची तुम्ही सेवा करा अशा प्रकारचा आदेश माता सुमित्रा देऊ लागलेली आहे.
श्रीराम सेवेचा करी आदर, तो सुखरूप नित्य नर, ऐसा मातेने देवनी वर वना सौमित्र पाठविला.
आणि प्रभू रामचंद्राचा अखंडित असणारा आदरपूर्वक त्या ठिकाणी श्रद्धापूर्वक प्रभू रामचंद्रांना भजतो आणि श्रद्धापूर्वक प्रभू रामचंद्राच्या संगतीत असतो. ध्यानात मनात प्रभू रामचंद्र ज्याच्या असतो तो असणारा अखंडित समाधानी अशा प्रकारचा असतो. आणि त्याच प्रभू रामचंद्रासोबत असणारे तुम्ही जाऊ लागलेला आहात, त्याच्यामुळं त्यांच्या सेवेत तुम्ही राहिल्यानंतर तुम्ही अखंडित असणार त्या ठिकाणी आनंदित असाल, अशा प्रकारे असणार सुमित्रा माता सांगू लागलेली आहे.
या परे वंदोनी जनने निज पत्नी ते आश्वासने दिव्यायुधे सवे घेऊन आला धावून सौमित्री.
आणि माता सुमित्रेने परवानगी दिलेली आहे, सेवा असणारी न चुकता कर असं म्हणून देखील सांगितलं. आणि सांगितल्यानंतर हा संवाद मायलाकराचा संपला. संपल्यानंतर ज्या उर्मिला माता आहे त्या उर्मिला माताकडे लक्ष्मणजी गेले आणि लक्ष्मणजीने असणारा फक्त मी येतो म्हणून अशा प्रकारचं आश्वासन त्या ठिकाणी उर्मिला मातेला दिलं. आणि पुन्हा प्रभू रामचंद्राने जे काही शस्त्रास्त्र न्यायला सांगितले होते त्याकडे असणारा लक्ष्मणजी निघालेले आहे.
आला दे कोणी सौमित्रासे अते उल्हास स्वये सीतेसे परम सुख श्रीरामासे धरिला पोटासे आला दे.
आणि आता प्रभू रामचंद्राकडे हे सर्व उरकून लक्ष्मणजी गेले. गेल्याबरोबर माता सीतेने ज्यावेळेस लक्ष्मणजीला पाहिलं त्यांना असणारा अतीव आनंद त्या ठिकाणी झाला. आणि प्रभू रामचंद्राने देखील ज्यावेळेस लक्ष्मणाला आले आणि सर्वांनी परवानगी दिली हे पाहिल्यानंतर प्रभू रामचंद्राने आपल्या भावाला अत्यंत मिठीत घेऊन <clears throat> कुरवाळू लागलेले आहे.
जो त्यागे निज कांतेसे जो त्यागे वित्त विषयांसे तोची पर्यंता श्रीरामासे जीवे हरणेशी आवडता.
आणि या ठिकाणी नाथबाबा बोलू लागले आहेत की संसारात असून नसणं हे सगळ्यात मोठं असणार भगवंताला आवडती प्रिय गोष्ट आहे. आणि जो संसारात असून बायको असणारा नवऱ्याचा अथवा नवरा असणारा बायकोचा त्याग, त्याग म्हणजे नुसतं मनाने शरीराने नाही, परंतु अशा प्रकारचा त्याग म्हणजे विरक्त होणं, या सगळ्या म्हणजे <clears throat> धनदारा पुत्रापासून विरक्त होणं, धनाची आसक्ती सोडणं आणि विषयाची जी काही लोलुपता आहे, वासना जी आहे त्या वासनेचा समूळ छेद करणं आणि ह्याच सर्वात प्रिय गोष्टी असणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या आहेत. आणि त्या गोष्टीचा वैराग्य युक्त असणारे जे काही लक्ष्मण जे आहेत त्यांनी सगळ्या गोष्टीचा त्याग केला आणि एका क्षणामध्ये प्रभू रामचंद्राच्या असणाऱ्या जवळ जाऊन उभं ठाकले. त्याच्यामुळे प्रभू रामचंद्रांना अत्यंत प्रीती लक्ष्मणाबद्दल वाढलेली आहे.
श्रीराम म्हणे लक्ष्मणासे आता काळे शीघ्र आलासे मी निज धन देईन दिनांसे तू त्या कार्यासी संपादे.
आणि हे लक्ष्मणा तू असणारा गेलास का नाही हे कळूस्तवरच असणारा वापस आलेला आहेस. असणारा तो अत्यंत स्वतः स्वतःला असणारा उद्धरून नेण्यासाठी उपयुक्त अशा प्रकारचा आहे. आणि मला असं वाटतंय की आता आपल्याला जे काही धन वगैरे वाटप या ठिकाणी करायचंय ते तुझ्या हाताने करावा आणि ते करण्यासाठी आपण लगबग करावी अशा प्रकारे प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी लक्ष्मणजीला सांगतो.
तू सखा साह्य वनवासे तू सखा निज धर्मासे तू सखा साह्य निज कर्मासे सहकारी होसी सर्वार्थी.
आणि हे लक्ष्मणा, तूच आता माझ्यासाठी असणारा सर्वस्व अशा प्रकारचा आहेस, कारण तुझ्यामुळंच असणारा माझा वनवास सफल होणार आहे. तुझ्यामुळं माझ्या हाताने असणारा त्या ठिकाणी धर्म होणार आहे आणि तू माझ्यासोबत राहणार, त्याच्यामुळं कर्म देखील अत्यंत उत्तम अशा प्रकारचा होणार आहे. आणि अशाच प्रकारचा तू सर्व सदा असणारा माझ्यासोबत राहणारा आणि स्वतःच्या असणाऱ्या रक्षणाला जागणारा अशा प्रकारचा आहेस. आणि त्यामुळे आपण आपलं जे काही कार्य दानधर्माचं आहे ते उरकण्यास सुरुवात करू, अशा प्रकारे प्रभू रामचंद्र बोलतात.
माझे निशेष निज धन मी धर्मार्थ करीतो दान, ते वाटावयाचे विधान सावधान अवधारी.
आणि माझं जे काही असणार या ठिकाणी मला माझ्या नावाने केलेलं जे काही धन वगैरे वित्त आहे ते सर्व मला धर्म म्हणून आता दान करण्याची या ठिकाणी इच्छा झालेली आहे. आणि त्यामुळं आपण हे काही दान धर्म आहे ते या ठिकाणी उरकून घेऊ, अशा प्रकारे प्रभू रामचंद्र सांगू लागलेले आहे.
सर्वार्थी सखा साह्याते आधी पूजावे वशिष्ठाते, सर्वस्वार्पावे श्री गुरु ते हा मुख्यामुते स्वधर्म.
आणि प्रभू रामचंद्र बोलू लागलेले आहेत की सगळ्यात असणारा सगळ्या गोष्टीने सर्वार्थी असणारा सखा, सर्वार्थाने परिपूर्ण करणारा गुरु आहे आणि सखा देखील गुरुच आहे. कारण आई सोडली तर सगळ्यात पहिला असणारा आनंद जर कुणाला होत असेल जगात आपल्या शिष्याने किंवा असणाऱ्या लेकराने कार्य केलंय आणि जगात उन्नती मिळवली तर तो अशा प्रकारचा वशिष्ठ ऋषी आहे आणि त्यांच्यामुळंच कीर्ती असणारी आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि त्यामुळं सर्वप्रथम जे काही आपल्याला दान करायचे ते गुरुवर्य स्वरूप वशिष्ठ ऋषींना करायचंय आणि सर्वतोपरी असणारं दान करायचं अशा प्रकारचा निश्चय प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला सांगतात.
धन धान्य संख्याक धाडावे गायींचे कळप अनेक, वस्त्रे अर्पावे अमोलेक, रथ वारवालोलेक अर्पी श्री गुरुचे.
आणि श्री गुरु स्वरूप वशिष्ठ ऋषींना असणारा देत असताना धन धान्य त्या ठिकाणी पाठवून द्या आणि कोठारीची कोठारे धन दिल्यानंतर त्याच्यासोबत असणारा सवत्स गाई म्हणजे बछड्यासोबत असणारा गाई त्या ठिकाणी अत्यंत उपयुक्त अशा प्रकारच्या ज्या गायी आहेत, चांगलं दूध देणार आहेत, लात न हाणणाऱ्या आहेत, अशा प्रकारच्या गायी पाठवा. पुन्हा असणारा घोडे पाठवा, हत्ती पाठवा, रथ पाठवा आणि सोन्याच्या असणाऱ्या त्या ठिकाणी भांड्याच्या भांडे भरून कावडी भरून असणार वाट लावा, अशा प्रकारे प्रभू रामचंद्राने आदेश लक्ष्मणजीला दिलेला आहे.
अनर्घे रत्नांची आकोडे भरोनी धाडाव्या कावडे, सद्गुरु पूजावा आवडे निज परवडे धर्माची.
आणि हे सर्व त्या ठिकाणी वशिष्ठ ऋषींना दिल्यानंतर हे आपण त्यांना दान देणं लागतो, आपण त्यांच्यावर देऊन उपकार करीत नाहीत. अशा प्रकारे असणारा हा भाव न ठेवता अत्यंत या सगळ्या गोष्टी दिल्यानंतर अत्यंत असणारा आदरपूर्वक वशिष्ठ ऋषींची त्या ठिकाणी पूजा करायची आणि पूजा करून त्यांना असणारा समाधानी करायचं, अशा प्रकारचा विचार प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी सांगतात.
तू आजावोने सांगाते सोय अर्पावे सद्गुरु ते सुयज्ञ ज्येष्ठ पुत्र त्या ते आणि येते प्रार्थोने.
आणि हे लक्ष्मणजी तुम्हाला जे काही कार्य दिलेलं आहे तुम्ही त्या ठिकाणी सुमंताला सांगताना अथवा सेनापती प्रधानादी लोकांना सांगताना, परंतु हे दुसऱ्यांकडून न करून घेता तुम्ही स्वतः त्या ठिकाणी वशिष्ठांच्या घरी जा आणि सर्व दान असणार त्यांना समर्पित करा आणि समर्पित करून त्यांचा जो काही मुलगा सुयज्ञ आहे त्या सुयज्ञाला मी या ठिकाणी बोलवलंय अशा प्रकारचा निरोप सांगा.
वसिष्ठासी द्यावे धन ऐकोनी श्रीरामाचे वचन लक्ष्मणासे हर्ष पूर्ण जाऊन आपण गुरु पूजी.
आणि अशा प्रकारे केव्हा एकदा प्रभू रामचंद्र मला काम सांगतात अशा प्रकारची वृत्ती धरूनच लक्ष्मणजी राहिलेले आहेत. आणि प्रभू रामचंद्रांनी ज्यावेळेस काम सांगितलं, काम सांगता क्षणी असणारे अत्यंत तत्पर असलेले लक्ष्मणजी उठले आणि असणारे त्या ठिकाणी वशिष्ठ ऋषींच्या दिशेने निघू लागलेले आहे.
वसिष्ठ बोले उल्हासे से त्रैलोक्य विजय श्रीरामासे म्हणून त्याची सुबुद्धी से पूर्ण भाग्यासी प्रकाशक.
आणि त्याच वेळेस वशिष्ठ ऋषी असणारे बोलू लागले आहेत की हे जे प्रभू रामचंद्र आहे त्या प्रभू रामचंद्राची ख्याती असणारे त्रिभुवनात होणार आहे. त्रिजगतामध्ये प्रभू रामचंद्राच्या गुणाचं वर्णन होणार आहे, त्यांच्या नामाची कीर्ती होणार आहे. आणि त्याच्यामुळंच अशा प्रकारचे असणारे दान धर्माची काही सुबुद्धी आहे ती सुबुद्धी असणारे प्रभू रामचंद्रांना सुचू लागलेली आहे. असा विचार करून वशिष्ठ ऋषींना अत्यंत आनंद होऊ लागलेला आहे.
मग जाऊन सुयज्ञ घरासे सौमित्रवंती सुयज्ञासे श्रीराम जातो वनासे तेने भेटीसे बोलाविले.
आणि लक्ष्मणजी त्या ठिकाणी जाऊन जे काय वशिष्ठ ऋषींना दान द्यायचं होतं ते असणारा सर्व उपचार त्या ठिकाणी केला. आणि उपचार केल्यानंतर जे काही सुयज्ञ वशिष्ठ ऋषींचा मुलगा होता त्यांच्या घरामध्ये महालामध्ये गेले आणि जाऊन जो काही प्रभू रामचंद्राचा निरोप होता तो सुयज्ञाला सांगितला की तुम्हाला प्रभू रामचंद्राने बोलावून टाकला आहे आणि तुम्ही त्वरा करून लवकरात लवकर प्रभू रामचंद्राकडे निघा.
ऐकोने श्रीरामाचे गमन सुयज्ञ झाला उद्विग्न मन लावून या दोन्ही नयन केला आपण तटस्थ.
आणि ज्यावेळेस सुयज्ञाला सांगितलं त्यावेळेस असणारा लक्ष्मणजींनी हेही सांगितलं की प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक न होता प्रभू रामचंद्र असणारा वनवासाला चाललेले आहेत आणि वनवासाला चालले हा असणारा एक वाक्य त्या ठिकाणी सुयज्ञाने ऐकलं आणि ऐकल्याबरोबर असणारा जागच्या जागेवर त्यांनी मुख्य अत्यंत वळलेले आहेत, डोळे असणारे 2 मिनिटं बंद केले. बंद करून असणारा आपला जो काही राग आहे किंवा जो काही त्या ठिकाणी दुःख आहे ते असणारं सगळं साठवून गिळून टाकलं आणि पुन्हा असणारं काय करू लागले आहे.
मग करुणिया संध्या वंदन सुयज्ञाला जे आपण देखता रघुनंदन गाली लोटांगण सद्गुरु पुत्रा.
आणि अशा प्रकारे असणारं जे काही सुयज्ञ आहे सांगितल्याबरोबर त्यांची जी काही विधी राहिली होती तेवढी घरची विधी वगैरे असणारे उरकली आणि उरकून प्रभू रामचंद्राच्या महालात गेले. आणि प्रभू रामचंद्राकडे गेल्याबरोबर प्रभू रामचंद्रांना सुयज्ञ दिसता क्षणीच असणारा प्रभू रामचंद्र साष्टांग दंडवत असणार त्या ठिकाणी सुयज्ञाला घातलेला आहे.
मधुपर्क विधी विधान केले यथोक्त पूजन आपले भूषणे रघुनंदन करे समर्पण गुरुपुत्रा.
आणि सुयज्ञ आल्याबरोबर त्यांना अत्यंत असणारं वरिष्ठ अशा प्रकारचा आसन दिला. आसन त्यांना दिल्यानंतर दही मध असणारं साखर टाकून त्यांना असणारं मधुपर्क पूजन त्या ठिकाणी त्यांचं केलं. आणि आपल्या अंगावर जी काही असणार आभूषणे सुवर्णांची होती ती सर्व काढली, काढून असणारा त्या सुयज्ञाच्या असणार समर्पित केलेली आहे.
जडे कुंडले रत्न मेखळा बाहो भूषणे अनर्घ्य माळा करकंकणे मुद्रिका सकळा शृंगारीला गुरुपुत्र.
आणि जो काही गुरुपुत्र अशा प्रकारचा वशिष्ठ ऋषींचा मुलगा आहे त्या आपल्या असणारा गुरुबंधू अशा प्रकारे गुरुतुल्य अशा प्रकारे असणारा तो असतो. त्याच्यामुळं प्रभू रामचंद्राने त्यांना असणारा सुवर्णाने मळवून टाकलेला आहे. जे काही कानात बाळ्या आहेत, पायात असणारा खडावा आहे किंवा पायामध्ये तोडर अशा प्रकारचे आहेत, हाताला असणारा बाहू असणारा म्हणजे हातालाही कडे लावलेले आहेत, हातामध्ये अंगठ्या घातलेल्या आहेत. अशा प्रकारे पूर्णपणाने त्या सुयज्ञाला असणारा सोन्याने मळून टाकण्याचं कार्य प्रभू रामचंद्राने त्या ठिकाणी केलं.
श्रीराम स्वे सांगे सीतेसे मने तुये पूजी सुयज्ञासे तिने हे अनर्घ्य अलंकारांसे दिले त्यासे उल्हासे.
आणि अशा प्रकारे ज्यावेळेस प्रभू रामचंद्राने यथोक्त पूजा सुयज्ञाची केली ते बाजूला झाले. बाजूला झाल्यानंतर माता सीताला सांगितलं की हे सीता, तूही असणार या सुयज्ञांचं पूजन अशा प्रकारे कर. आणि त्यावेळेस माता सीतेने असणार अत्यंत अमौलिक जी काही रत्न आहेत त्या रत्नाने सोन्याने असणार त्या ठिकाणी सुयज्ञाची पूजा केली आणि त्यांना ते काही सोनं नाणं होतं त्यांना समर्पित केलेलं आहे.
वना जाता श्रीरामा श्रीसे परमाल्हाद सीतेसे सर्वस्व देता सुयज्ञासे निज मानसे उल्हासे.
आणि आता प्रभू रामचंद्रासोबत वनवासाला जायचे आणि प्रभू रामचंद्राची सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी कुणीच नाही, मी एकटी जाणार, मला सर्व सेवा करणार आणि त्यातून अगणित अशा प्रकारचं पुण्य होणार, समाधान मिळणार. ही असणारं समाधान अत्यंत सीतामाईच्या मनात असल्या कारणानं जेही आपल्याकडे असणारं सोनं नाणं काही अलंकार होते ते सर्व अलंकार असणार त्या ठिकाणी त्या सुयज्ञाला प्रदान करण्याचं कार्य माता सीतेने केलं.
अमूल्य वस्त्रे सीते पासे ते दिले सुयज्ञासे अतिशयास्त्रणेसे सहित दासे अर्पिल्या.
आणि त्या ठिकाणी सीतामाईने विचार केला की आता हे जे सुयज्ञ आहेत त्यांना काय काय दान करावं, तर अत्यंत मौलिक अशा प्रकारचे वस्त्र जे आहेत, कपडे जे आहेत ते असणारे दान केले. ते दान केले. पुन्हा असणारा बिछाना वगैरे जेवढ्या गोष्टी असणाऱ्या त्यांना दान करता येतील आणि त्याच असणाऱ्या जितक्या गोष्टी दिल्या तितक्या गोष्टी केल्यानंतर कुणी असणारा साफसफाई करेल, काय करेल याचा विचार करून त्यासोबत असणारा दासी सुद्धा त्या ठिकाणी सुयज्ञाच्या घरी पाठवलेली आहे.
मातोळ दत्त गज रामापासे तो शृंगारो रे अलंकारेसे त्यावरे बैसवोरे सुयज्ञासे गज गजरेसी बुळविला.
आणि प्रभू रामचंद्राच्या आजूबाजून एक अत्यंत मोठा किंवा सुंदर अशा प्रकारचा हत्ती प्रभू रामचंद्रांना आलेला होता. मग तोच हत्ती असणारा प्रभू रामचंद्राने शृंगारित करून त्याच्यावर अंबारी लावले आणि मोत्याच्या माळाने वगैरे रंगवलं, सोन्याने मडवलं आणि अशा प्रकारे सगळं मळून हे करून जे काही सुयज्ञ आहे सुयज्ञाला त्या अंबारीत बसवलं आणि अत्यंत आदरपूर्वक त्यांची बोळवण त्या ठिकाणी केलेली आहे.
उल्हासे पूजिना गुरुसे जो भजेना सत्पात्रासे तेची दूषण दात्यांसे आम्ही महर्षे पूजावे.
आणि अशा प्रकारे नाथबाबा बोलू लागले आहेत की जे काही गुरुजन वर्ग आहेत, ऋषीवर्य आहेत, साधू सज्जन आहेत, त्यांना जर असणारा उल्हासयुक्त त्यांची पूजा, त्यांची सेवा जो करीत नसेल तो अत्यंत महापापी अशा प्रकारचा आहे. त्याच्यामुळं आपल्या दाराला आल्यानंतर आपल्याला जर कोणती गोष्ट नाही घडली, सेवा जरी नाही घडली तर त्यांचा आदरपूर्वक सन्मान करावा अशा प्रकारे असणारा नाथ बाबा सांगू लागलेले आहेत.
श्रीराम सांगे सौमित्रासे अगस्त्या शांडिल्या गार्गे ऋषीसे वामदेवादे कौशिकांसे बहुधन राशी पाठवाव्या.
आणि त्याचबरोबर जशा प्रकारे वशिष्ठ ऋषींना हे सर्व असणारा उपहार त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने पाठवलेला आहे, त्या तशाच प्रकारे असणार जे काही वामदेव अशा प्रकारचे ऋषी आहेत, गार्गी आहेत, शांडिल्य आहेत आणि याज्ञवल्क्य ऋषी आहेत, हे सर्व ऋषी त्या ठिकाणी असणार प्रभू रामचंद्राच्या अयोध्या चलनाकरता किंवा प्रभू रामचंद्राच्या असणारे संगत व्हावा म्हणून जे अयोध्यामध्ये आले होते त्या सर्वांना असणार अशाच प्रकारचा उपहार पोचता करावा अशी आज्ञा असणारे प्रभू रामचंद्राने लक्ष्मणाला सांगितलेली आहे.
वेद पाठक अग्निहोत्रे सत्कर्माचार नित्य श्रोत्रे आगमिक महामंत्रे द्रव्य संभारे पूजावे.
आणि आपल्या राज्याला राज्य सुयोग्य चालण्यासाठी जे काही सहकारी करणारे आहेत, प्रधान आहेत, मंत्री आहेत, वेद पाठक आहेत, ब्राह्मण आहेत, त्या ठिकाणी असणारे सेवक आहेत, या सर्वांना असणारा सर्व उपहार पाठवण्याचं कार्य असणार दान धर्माचं कार्य प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी पाठवू लागले.
ऐसी अंशी दिल्या दान ते प्रभाती शेषी पावन सत्पात्र ते आहे आन सावधान अवधारे.
आणि त्या ठिकाणी जे काही सत्पात्र आहे, दान करीत असताना देखील आपण कुणाला दान देतोय, कोणत्या ठिकाणी दान देतोय, दान करीत असताना त्या ठिकाणी जागा योग्य लागते, वेळ योग्य लागते, सत्पात्र असणारा जो व्यक्ती आहे तो योग्य लागतो. आणि दान आपण जे काही देतो ते दान देत असताना आपली मानसिकता सुद्धा असणार सत्पात्राची असली पाहिजे. अशा प्रकारचं असणार पूर्ण तोपरी जे काही सत्पात्र त्या ठिकाणी उभे होते. अयोध्या असणार अशा प्रकारचं स्थान आहे की त्या ठिकाणी ती अयोध्या स्वर्गाला गेलेली आहे आणि त्याच्यामुळे ती जागा सत्पात्र करण्यासाठी, दान देण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशा प्रकारचे आहे. आणि त्या अयोध्येतील जन अखंड हरिनामाचा असणारा गजर करतात, त्यामुळे ते सुद्धा प्रभू रामचंद्राचं दान घेण्यासाठी अत्यंत योग्य आहे. आणि दान देणारा कोण आहे तर स्वतः प्रभू रामचंद्र आहेत. आणि त्याच्यामुळे जे काही दान देऊ लागले ते अत्यंत सत्पात्रिक अशा प्रकारचं दान होऊ लागलेलं आहे. आणि याच सगळ्या गोष्टी मिळून असणारं जे काही दान होतं त्याला सत्पात्र अशा प्रकारे म्हणतात. असं दान त्या ठिकाणी चालू आहे.
आयाचित भगवत भावे अवश्य दान त्यास द्यावे, आपण जाऊन यास वेदन अर्पावे याचका.
आणि अशा प्रकारे असणारं जे काही आयाचित आहे, ज्यांच्या असणार म्हणजे घरी अत्यंत असणार दुर्बलता अशा प्रकारचे आहे, खाण्यापिण्याचे वांदे आहेत असणार, तशा प्रकारचे जे काही सत्पात्र आहेत त्यांना असणार दान करण्याचं कार्य लक्ष्मणजी करा असा आदेश त्या ठिकाणी दिलेला आहे.
कुटुंब वत्सल आणि निर्धन बहु अपत्य अत्यंत दिन, त्याचे सुखी होय मन तुके धन अर्पावे.
आणि काही काही असणारे कुटुंब मोठे असतात, परंतु खाण्यापिण्याची जी काही असणारी त्या ठिकाणी चंगळ नसते, अत्यंत त्या ठिकाणी कृश अशा प्रकारची त्यांची परिस्थिती असते, तशा प्रकारे असणार, परंतु ते असणार सात्विक असलं पाहिजे. या सर्वांना असणारं दान करा. आणि ज्यांच्या असणारे लेकर त्या ठिकाणी बारकाले चिरकाले आहेत, त्यांचे असणारे खाण्याचे वांदे असतील तर त्यांना देखील असणार त्यांचं मन भरेल इतकं दान करा, अशा प्रकारचा आदेश प्रभू रामचंद्र देतात.
शील वृत्ती आणि उंच वृत्ती जाऊन त्यांच्या ग्रहाप्रती, जितुके द्रव्य ते मागते तितुके चतुर्गुणे तू त्या दे.
आणि अशा प्रकारे असणाऱ्या त्या ठिकाणी ज्याची ज्याची कमकुवत अवस्था आहे, विकारी आहेत किंवा असणारं कृपण अशा प्रकारचे आहेत, हे जे सर्व ज्या गोष्टी आहेत या सर्व अशा प्रकारच्या सत्पात्रांना दान करण्याचं कार्य हे लक्ष्मणजी करा.
त्यांसी कैचे साधन शाक गोसहस्त्र संवत्सक, त्यांचे द्यावे आवश्यक घरात दे भोजनार्थ.
आणि ज्यावेळेस असणार तुम्ही त्यांच्याकडे जाल, त्यांना असणारं नुसतं दानद्रव्य काहीतरी द्याल, परंतु ते तर द्याल आणि देत ते दिल्यानंतर असणार त्यांना असणारा हजारो अशा प्रकारच्या गायी दान करा, जेणेकरून त्या गायीला असणारा पाळसा असतील अशा प्रकारच्या असणाऱ्या गायी दान करा. आणि गायी दान केल्यानंतर काय होईल तर त्यांचं जे काही दूध निघेल, दुधापासून दही होईल, ताक होईल, तूप होईल आणि यामुळे असणार त्यांना तंदुरुस्ती अशा प्रकारची येईल. अशा प्रकारचं असणारं दान तुम्ही करा असं लक्ष्मणजीला सांगतात.
धन धान्य कौशल्य घरे आधी द्यावे धर्माचारे, संन्यासी मधुकरी कर पात्रे ब्रह्मचारे भिक्षार्थी.
आणि सर्वप्रथम दान कुणाला द्यायचं? कौशल्या माता आहेत. त्या कौशल्या मातेच्या असणाऱ्या दरबारात जे काही असणार त्या ठिकाणी अत्यंत धर्मयुक्त आचरण करणारे आहेत, जे वेदाचार्य आहेत आणि जे असणार त्या ठिकाणी वेद पठण करणारे आहेत, यज्ञ करणारे आहेत, अशा प्रकारच्या सर्व सत्पात्रांना असणाऱ्या कौशल्या मातेच्या दारातील.